तर शनिवारी ठाकरे बंधू एकत्र आले. मुंबईच्या वरळीमध्ये या दोन्ही नेत्यांनी भव्य मेळावाही घेतला. मात्र त्यानंतर सत्ताधारी पक्षातल्या अनेक नेत्यांनी ठाकरेंवर टीकास्त्र डागलं. पण याच दरम्यान राज आणि उद्धव ठाकरेंवर भाषेच्या मुद्द्यावरून टीका करताना सेनेच्या संजय गायकवाडांची जीभ मात्र घसरली आणि नवा वाद पेटला. पाहूया याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
मग छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकल्या, मग ते मूर्ख होते? मग ते मूर्ख होते? मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. तारा राणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या, हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का?
हे आहेत शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड. आपल्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी ओळखल्या जाणाऱ्या गायकवाडांनी यावेळी छत्रपती संभाजीराजेंचं उदाहरण देताना आक्षेपार्ह शब्द वापरला आणि शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली. वास्तविक गायकवाड बोलत होते वेगवेगळ्या भाषा शिकण्याच्या मुद्द्यावर, मात्र भाषेबाबत बोलताना आपल्या तोंडी नेमकी कुठली भाषा आहे याचं भान त्यांना राहिलं नाही.
तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकल्या, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. तारा राणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या, हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या विषयावरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे.
संजय गायकवाडांनी वापरलेल्या या शब्दांमुळे विरोधी पक्षांचा संताप झाला. मराठीच्या मुद्द्यावरून सध्या एकमेकांजवळ आलेल्या ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या नेत्यांनी गायकवाडांचा समाचार घेतला. वेगवेगळ्या भाषा शिकायला आपला विरोध नाहीच, मात्र पहिलीपासून हिंदीची सक्ती खपवून घेणार नसल्याचा पुनरुच्चारही त्यांनी केला.
मूर्ख त्यांना म्हणणंच चूक आहे, हेच मूर्ख आहेत. आम्ही पण तेच सांगतोय, ज्यांनी ज्यांनी भाषा शिकले हे थोडेसे मोठे झाल्यानंतर शिकलेत. आपल्याला इंग्रजी भाषा ही व्यापारी भाषा आहे. आम्हाला एवढंच परत परत सुचवायचंय, ह्याच्यावर तुम्ही राजकारण करताय. आम्ही कुठल्याही भाषेचा अनादर केला नाही, पण सक्ती नाही करायची आणि पहिली ते चौथी तर नाहीच नाही.
मला असं वाटते की संभाजी महाराजांचा आदर्श तर आम्हाला आहे, ते आमचे छत्रपतीच होते. पण शिवाजी महाराजांनी राजकोष सुद्धा मराठी भाषेतच केला होता, हे विसरलेत का ते? त्या काळात 16-16 भाषा अवगत करणं हे सुद्धा किती महत्वाचं होतं. ते छत्रपती संभाजी महाराजांनी केली होती, भाषा अवगत केल्या होत्या, त्याचं म्हणजे आम्हाला अभिमानच आहे.
एकीकडे छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह विधान करताना त्यांनी ठाकरे ब्रँडचीही खिल्ली उडवली आहे.
15 वर्षाआधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असता, पण बाळासाहेबांचा विचार सोडून उद्धव साहेब गेले, त्याच्यामुळे आज हिंदुत्व शिल्लक राहिले नाही आहे. आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे. मला नाही वाटत की याचा काही फार फरक maharashtra वर पडेल.
ठाकरे आडनावाचा ब्रँडचा फरक नाही, ब्रँड राहिलेला नाही.
आता राहिलेला नाही. आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता, किती लोकांची कामं करता याच्यावर डिपेंड आलेला आहे. असं जर ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना 288 आमदार आले असते, तेव्हा पण आपण 70-74च्या पुढे कधी गेलो नाही आहे.
वास्तविक 2014 मध्ये मनसेच्या तिकिटावर ते काँग्रेसच्या हर्षवर्धन सपकाळांकडून पराभूत झाले होते, तर 2019 मध्ये एकसंध शिवसेनेच्या तिकिटावर ते पहिल्यांदा आमदार झाले. ठाकरेंवर टीका करणाऱ्या गायकवाडांना काँग्रेसनं या इतिहासाची आठवण करून दिली आहे.
त्या गायकवाडचा जन्मच ठाकरे ब्रँडमधून झालाय. याला काही काही लोकांना कोण विचारत पण नव्हतं. छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, मा जिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले आहेत. अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली. आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल.
sanjay gaikwad हे कायमच त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी चर्चेत राहिले. एप्रिल 2021 मध्ये कोरोनाचे विषाणू सापडले तर फडणवीसांच्या तोंडात कोंबेन असं गायकवाडांनी विधान केलं होतं. जानेवारी 2025 मध्ये पैसे आणि दारूसाठी विकले गेल्याचा मतदारांवर त्यांनी जाहीर सभेतून आरोप केला होता. एप्रिल 2025 मध्ये नवी योजना आली की पोलिसांचा हप्ता वाढतो असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. या वक्तव्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून त्यांना जाहीर समज देण्यात आली होती. विरोधी पक्षांनी घेतलेल्या आक्रमक भूमिका पाहून संजय गायकवाडांना कदाचित आपल्या चुकीची उपरती झाली असावी. त्यांनी आपल्याला काय म्हणायचं होतं हे सांगत सारवासारव करण्याचा प्रयत्नही केला.
छत्रपती संभाजी महाराजांना 16 भाषा अवगत होत्या आणि राज्य करताना सगळ्या भाषांचा अभ्यास असला पाहिजे हे त्या त्या 300-400 वर्षापूर्वी ह्या महामानवांनी विचार करून तसं आकलन स्वतःच करून घेतलेलं होतं. मग आज आम्ही आमच्या राज्यात जातो राहताना आम्हाला जर परराज्यात जायचं असेल तर आम्ही आमची मातृभाषा तिकडे बोलणार आहे का? आमच्या भाषेचा आमच्या राज्यात कोणी तिरस्कार करेल तर आपण 100% त्याला सोडणार नाही. पण इतरांच्या भाषेचा तिरस्कार करणं हे आम्हाला शोभत नाही. आम्हाला सगळ्या भाषा आल्या पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रशांत कोरटकरनं केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचं प्रकरण एप्रिल महिन्यात चांगलंच गाजलं होतं. त्यानंतर आता सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनीच छत्रपती संभाजी महाराजांबद्दल केलेलं विधान शिवप्रेमींचा संताप वाढवणारं ठरलंय. चर्चेत राहण्यासाठी आणि सवंग प्रसिद्धीसाठी महापुरुषांबद्दल आदरपूर्वक बोलण्याचं भान सत्तेतल्या नेत्यांना कधी येणार असा प्रश्न विचारला जातोय. या वक्तव्याबद्दल पक्षाकडून आता त्यांच्यावर काही कारवाई होणार का, की shivpremi जनताच अशा वाचाळांना जरब बसवणार, हे लवकरच कळेल. Bureau report, ABP Majha.